शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट मी आज आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. बघा, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया अत्यंत पारदर्शक प्रमाणे पार पडलेली आहे. आता नेमकी जाहिरात केव्हा येईल, तसेच या शिक्षकांच्या जागा रिक्त राहतील, नेमकं कोणत्या शिक्षकांच्या जागा रिक्त राहतील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया नुकतीच काल 30 तारखेला पूर्ण झालेली आहे. साधारणतः 3939 म्हणजे 4000 शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे पार पडलेल्या आहेत. आता आंतरजिल्हा बदली झाल्यानंतर साहजिकच सर्व जिल्हा परिषद आता रोस्टरनिहाय जाहिराती अपलोड करतील. खाजगी संस्थांच्या जाहिराती अपलोड करण्याचं काम आधीच सुरू झालेलं आहे पोर्टलवर. तरी साधारणतः मित्रांनो, येत्या 4 ते 5 दिवसात म्हणजे साधारणतः 5 जानेवारी जास्तीत जास्त 10 जानेवारीपर्यंत आपल्याला पोर्टलवर जाहिराती दिसतील. त्यानंतर आपल्या सर्व उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा व प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा देण्यात येईल आणि पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होईल. आचारसंहिता 16 फेब्रुवारी पूर्वी आपल्याकडे नियुक्तीपत्र असेल असं शासनाने अगोदर सांगितलं आहे आणि त्या दिशेने वाटचाल सुरू असून आता लवकरात लवकर शिक्षक भरतीसाठी जाहिराती येतील. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं आहे बघा, राज्यात गणिताच्या शिक्षकांची कमतरता. बघा, गणित विषयाच्या शिक्षक जरी समजा B.Ed असतील, MSc मॅथवाले, परंतु बरेच शिक्षक TET pass नसल्या कारणाने ते भरती प्रक्रियेत समावेश होऊ शकलेले नाही. तर साहजिकच राज्यामध्ये जेवढ्या गणित विषयासाठी जागा आहेत तेवढे उमेदवार अभियोग्यता धारक नाही. त्यामुळे साहजिकच राज्यामध्ये गणित विषयांच्या शिक्षकांच्या जागा रिक्तच राहण्याची शक्यता आहे. तसेच ST पेसाचे सुद्धा जागा जास्त असल्या कारणाने उमेदवार कमी असल्याकारणाने त्यासुद्धा जागा रिक्त राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी मित्रांनो, लवकरात लवकर जाहिराती येऊन आपली भरती प्रक्रिया सुरू हो हीच अपेक्षा. सर्व मित्रांसाठी बाही वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.